की हर हर छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आज या ठिकाणी आम्हा सर्वांना, माझ्यासोबत सगळ्या तरुण माझ्या मित्रांना तुम्ही सर्वांनी मान सन्मान दिला, एवढ्या आपुलकीने सर्वांनी बोलवलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो. आणि सामाजिक कार्य करत असताना मी धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असताना बऱ्याचशा काही अशा अनुभव येत असतात. आजच तुमच्या येथील आपले काय नाव म्हणले आपलं, साईनाथ आणि संतोष यांनी एक ज्वलंत प्रश्न माझ्यासमोर मांडला की भाऊ, या आपल्या जाधव मंडीमध्ये खूप असे गोरगरीब कष्टकरी आहेत की ज्यांच्यासाठी आपण सकाळी जे भाजीचे ठेले वगैरे लावून तिथं बसतात, भाजीपाला विकतात, त्यांना अशा अशा तिथल्या स्थानिक काही मुजोर व्यापाऱ्याकडनं खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. त्याच्यासाठी आपण या दोघा तरुणांच्या मार्गदर्शनाखाली आज जाधव मंडी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अध्यक्षांची भेट घेऊन या सर्व जे काही गोरगरीब कष्टकरी जे सकाळी सकाळी काहीतरी आपला पार्ट टाइम व्यवसाय म्हणा किंवा शेतकऱ्याकडनं काही भाजीपाला घेऊन स्वतःची दुकान टाक बाजूला टाकून कसे तरी दोन पाचशे रुपये कमवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यातून घर जे चालवत आहेत, अशा तरुण वर्गांसाठी किंवा मायमावल्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आम्ही आज भाजी मंडीमध्ये अध्यक्ष असतील किंवा तिथले सचिव असतील यांच्याकडे स्वतंत्र जागा या दोन्ही तरुणाच्या माध्यमातून त्यांनी निदर्शनास आणून दिल्यामुळे येत्या काळामध्ये त्या जागेचं आपण तिथं मागणी करणार आहोत. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे